मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता राणीच्या वस्तीवरचे लहान मुलं तिथे दहीहंडीचा कार्यक्रम खेळण्यासाठी येतात राणीकडे आणि आता राणीला म्हणतात, राणीताई राणीताई. तर राणी म्हणते की तुम्ही इथे आलात का? तर ते म्हणतात की हो राणीताई, अगं आम्ही दहीहंडीचा कार्यक्रम खेळण्यासाठी आलोय. तर आता लगेच ते म्हणतात की इथं, तर आता लगेच राणी म्हणते की मला नाही येणार ना खेळता पण आता. तर ते म्हणतात की हो गं, पण तू बघायला येशील ना आमचा कार्यक्रम? तर राणी म्हणते की का नाही. तर आता आबा येतात आणि आबा म्हणतात की काय गं राणी, तुझ्या वस्तीवरचे मुलं आहे त्यांना आतमध्ये घ्यायचं ना, बाहेरच कुठं बोलत बसली आहे, आतमध्ये येऊ दे त्यांना, या चला रे आतमध्ये, असं म्हणत असते. तर आबा म्हणतात की राणी तू जाऊ शकते ना पाहायला कार्यक्रम, पाहायला काय अडचण आहे, असं ते बोलत असतात. तर आता ते मुलं आतमध्ये यायला लागतात आणि आतमध्ये ते डबा बिबा वाजवत वाजवत ते आतमध्ये येत असतात. तर आता तिथे उर्मिला येते आणि उर्मिला म्हणते की राणीची एवढी हिंमत, हिला जर मालती आईने बघितलं ना तर खूप अवघड होईल. तर आता लगेच ती म्हणते मालती आईला येऊ दे बाहेर, मग कळेल राणीला. आणि राणी तिथे नळी चालू करते आणि सगळ्या मुलांना ओल्लं करते आणि ती पण ओल्लं होते. आणि ती मुलं म्हणतात की राणीताई आपण असंच ओल्लं व्हायचं ना हो पहिले दहीहंडी खेळायच्या आधी, असं म्हणत असतात. तर आता जी इथे जी आई असते तिला राणी म्हणते की अहो असंच आम्ही पहिले ना दहीहंडीच्या कार्यक्रमाला खेळायचो, असंच ओल्लं व्हायचं सगळं. तर आता लगेच जी राणी आहे ती सगळ्यांसाठी पोहे बनवून घेऊन येते. तिथे मालतीन त्या पण येतात आणि आता राणी सगळ्यांना पोहे देते आणि म्हणते की कसे झाले पोहे? तर ते मुलं म्हणतात की चांगले झाले ना. तर आता राणी म्हणते की हो दहीहंडीची तयारी कशी चालू आहे तुमची? तर ती मुलं म्हणतात चांगलीच चालू आहे, पण दरवेळेस मजा येते तशी नाही येणार ना, कारण की तू नाही आहे ना आता तिथे. मग ती म्हणते काय झालं, खेळायचं तुम्ही दहीहंडी, असं म्हणतात आणि ते मुलं जातात. तर आता राणी आतमध्ये यायला लागते ट्रे ठेवायला. तर आता लगेच मालती अडवते आणि म्हणते की काय गं राणे, काय चाललंय तुझंवालं, आ काय गं कुठं चालली होतीस घरामध्ये, आ कशाला, आ आणि काय गं त्या मुलांना कशाला आणलेस इथे, आणि काय गं तू दहीहंडी खेळायची पहिले, हे महाडिकांचं घर आहे, इथे काही नाही चालणार तुझी नाटकं, हे सगळं बंद करायचं, या घराची मालकी व्हायला बघते का तू, असं म्हणत असते. राणीच्या डोळ्यातून पाणी येतं. तेवढं तिथे आबा येतात आणि आबा म्हणतात राणी थांब, काय झालंय तुला? तर राणी म्हणते काही नाही अहो, आपल्या घरात एवढा आनंद उत्सव चालू आहे ना त्याच्यामुळे माझ्या डोळ्यात पाणी आलं. तर आबा म्हणतात नाही, मालती काही बोलली का, मालती काही बोलल्या का तुम्हाला राणी, काही झालं का मला सांग तू. तर राणी म्हणते की नाही आबा. तर लगेच मालती म्हणते की हो बोलले ना, काय करायचं आहे तुम्ही, काय करणार आहे माझं, अहो मालकीण व्हायला बघतीये या घरची ती, ह्या घरची कशी मालकीण होऊ शकते ती. तर आबा म्हणतात तुम्ही शांत बसतात का, अहो मालकीण त्याच आहे पुढे चालून, तुम्ही थोडी राहणार आहेत. आणि राणी तिथून निघून जाते. तर आता इकडं जो इंद्राचा भाऊ असतो विक्रांत, त्याने काहीतरी खनपडीमध्ये घोटाळा केलेला असतो आणि इंद्र म्हणतो की थांबा मी मॅनेजरला फोन लावून देतो आणि विक्रांत तुझं सगळं सत्य आता तो मॅनेजरच मला सांगल. आणि तो फोन स्पीकरवर ठेवतो आणि तो इंग्रजीतला सगळं सत्य तो मॅनेजर सांगतो. आणि सांगितल्यावरती आता जो विक्रांत आहे त्याचा राग, त्या इंग्रजीतला खूप राग येतो आणि इंग्रजीत लगेच त्या विक्रांतची गचंडी पकडतो आणि म्हणतो की तुझी एवढी हिंमत हिंमत कशी झाली तुझीवाली एवढं सगळं करायची, असं इंग्रजीत म्हणतो. आणि आता लगेच इंग्रजीत राग राग तिथून निघून जातो आणि तो म्हणतो की सोडणार नाही इंग्रजीत तुला, असं म्हणतो. तेवढ्या तिथं उर्मिला येते. उर्मिला आल्यावर उर्मिला म्हणते की या इंग्रजीची एवढी हिंमत कशी झाली आहे, तुमची कॉलर पकडली आहे त्या इंद्राने, तुम्हाला काहीच कसं वाटलं नाही, इंद्राची एवढी हिंमत होऊस तर तुम्ही शांत बसले, आता शहाणा होत चाललाय हा इंद्र, असं ते बोलत असतात. तर आता इकडं जी राणी आहे ती सकाळी सकाळी फुलं तोडायला येते आणि फुलांना पाणी घालत असते. तर आता ती फुलांना म्हणत असते की आता आमचे इंग्रजीत सर लय खडूस आहे, त्यांना मी आता हळूहळू सगळं सुधारणार म्हणजे सुधारणार, असं ती बोलत असते. आणि तिला कोणीतरी आवाज देतं म्हणून राणी मागे वळून बघायला जाते. तर राणीकडून ती नळी त्या इंग्रजीत जो जॉगिंगला गेलेला असतो तो येतो तिथे आणि त्या इंद्राच्या अंगावरती राणीकडून पाणी उडतं आणि राणीकडून इंग्रजीत पूर्ण ओल्ला होतो. तर आता इंग्रजीत म्हणतो थांब राणी, तुला सोडणार नाही. आणि राणीच्या हातातून इंद्रजीत नळी घेतो आणि आता राणीला ओलं करतो आणि तो पूर्ण राणीला ओलं करून टाकतो. तर आता राणी म्हणते इंग्रजीत सर काय करताय तुम्ही, सोडा मला. तर आता इंग्रजीत म्हणतो की मला ओलं केलंय ना, तुझी एवढी हिंमत झाली आहे मला ओलं करायला, आता मी बघ तुला कसं ओलं करतो, असं तो इंग्रजीत राणीला म्हणतो. तर आता बघूया पुढच्या भागामध्ये आता नक्की काय घडणार आहे हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.